रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुम्ही गाफील राहू नका, तुम्ही गाफील राहू नका, आजपासून तयारीला लागा, एवढी विनंती मी तुम्हाला करणार आहे. प्रत्येक गावातून मागच्या वेळेपेक्षा जादा लीड आपला आला पाहिजे आहे, ही खबरदारी तुम्ही घ्या, एवढी आपल्याला विनंती करतो. आणि मी सगळेच लोक संभ्रमात असतील, मीडिया बी असेल, माझ्याकडे बरीच लोक भेटायला येतात, म्हणून मी आजच सांगतो की आपला आपल्या विचाराचा, बाबुराव अण्णांच्या विचारांना प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार हा यशवंत मानेच आहे. त्यामुळं त्यामुळं आपला उद्याचा उमेदवार हा यशवंत मानेच असतील याची फुलगाठ बांधून आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. एक गाव मायनसमध्ये गेलं नाही पाहिजे. कधी यशवंत मानेनं कुठल्या गावाला मतं कमी पडलेत म्हणून त्याला काम दिलं नाही, आता एक गाव मला दाखवून द्या आमच्या तालुक्यातलं, एक गाव नाही. मी त्यांनी सांगितले बरोबर आहे, कारण त्यांनी अनगरपेक्षा बाकीच्या गावांना जास्त जास्त निधी देण्याचं काम केलं, कारण पूर्वी मी आमदार असल्यामुळे थोडं आमच्याकडचं कामं झालीच होती. त्यामुळं तरी आजपासून तुम्ही ते कामाला लागावं एवढी मी विनंती करतो. बावीस हजार गेल्यावर तेव्हा चव्वेचाळीस हजाराचं मतदान यशवंत तात्यांना दिलं तरच त्यांच्या कामाची उतराई झाली असं मी समजणार आहे. एवढं लक्षात ठेवा. पुन्हा एकदा आपण सगळेजण आला, सगळे जुनी माणसं आली, नवी माणसं आली, त्यामुळे सगळ्यांनी आता इथं आपला अल्पोपहार घ्यावा. अल्पोपहार म्हणजे जेवण आहे, भोजन आहे, कस्तुरी मालकांचं बी भोजन आहे आणि नानाभाई फाटे तुमचंही भोजन आहे. दोन्ही प्रकारचं भोजन या ठिकाणी घेतलंय. आपण सगळ्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा आणि आजपासून कामाला लागून ज्या दिवशी उमेदवार ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी आपल्या गावातून आपल्या विचारानं एक तर मतदान जास्त द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द धन्यवाद.